यंग एज्युकेशनल अँड इंडस्ट्रियल सर्कलतर्फे गणतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धुळे येथील यंग एज्युकेशनल अँड इंडस्ट्रियल circle संचालित इस्लामिक डे पूर्व प्राथमिक व माध्यमिक शाळा, इस्लाहुल बनात उर्दू गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स, जकरिया आघाडी उर्दू पूर्व प्राथमिक व प्राथमिक शाळा, मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स या सर्व शाळांतील पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने धुळे शहरातील तसेच देशातील सर्व नागरिकांना जानेवारी सव्वीस गणतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतामध्ये सर्व जातीय व धर्मीय लोकांनी आपापसातील सलोखा कायम ठेवावा आणि देशाच्या प्रगतीसाठी आपले सहकार्य द्यावे. देशाच्या स्वातंत्र्याचे प्रतीक असलेल्या या राष्ट्रीय सणाचे औचित्य साधून संस्था सर्वांना शांतता, एकता आणि बंधुतेचा संदेश देत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.